नमस्कार, आज आपण बनवत आहे beena bhajnichi chakli. ही chakli आपण बनवत आहे तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ यापासून. मस्त अशी कुरकुरीत आपली chakli ही फक्त 10 मिनिटात तयार होणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. chakli बनवण्याकरता या ठिकाणी मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण पीठ चाळून घेतलेलं आहे. आता आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण चाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकत आहे 1 चम्मच पांढरे तीळ, अर्धा चम्मच ओवा टाकलेला आहे आणि मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे 1 छोटा चम्मच जिरं पावडर, थोडीशी हळद, हळद थोडी कमीच टाकायची, 1 छोटा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 छोटा चम्मच धने पावडर घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्ट सुद्धा टाकू शकता. चवीनुसार टाकलेलं आहे मीठ. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकत आहे पातळ करून घेतलेलं बटर. बटरच्या जागेवर तुम्ही यामध्ये तेलसुद्धा घालू शकता. हे बटर आपण गरम केलेलं नाही, फक्त पातळ करून घेतलेलं आहे. बटर टाकल्यावर आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचा एक नरम गोळा तयार करायचा आहे. या ठिकाणी पहा, आपण अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप जास्त घट्ट सुद्धा नाही आणि खूप जास्त नरम सुद्धा नाही. अशा प्रकारे आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याला 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. गॅसवर बघा मी तेल ठेवलाय गरम करायला आणि आपले 5 मिनिटं सुद्धा झालेले आहे. आता आपण हा गोळा एकदा पुन्हा थोडा मळून घ्यायचा. गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता आपण chakli बनवूया. chakli बनवण्याकरता या ठिकाणी मी साचा घेतलेला आहे. chakli बनवायच्या पहिले साच्याच्या आतमध्ये आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. चकलीच्या साच्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे. आता साचा बंद करायचा आणि आता आपण chakli बनवूया. 3-4 चकल्या आपण या ठिकाणी बनवून घ्यायच्या. चकल्या तुम्ही छोट्या साईजच्या किंवा मोठ्या साईजच्या तुमच्या आवडीप्रमाणे तयार करू शकता. आपण 3-4 चकल्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण याला तळून घेऊया. तेल आपलं गरम झालं आहे की नाही ते आपण चेक करूया. एक छोटासा कणकेचा गोळा टाकून बघायचा. गोळा बघा वरच्या बाजूला आलेला आहे, म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण गॅसचा जाळ हा मिडियम करायचा. आता यामध्ये आपण chakli टाकूया. chakli आपण अशी सराट्यावर घेतली आणि मग तेलामध्ये सोडली तर chakli आपली तुटत नाही. अशा प्रकारे तुम्ही chakli अशी सराट्यावर उचलायची आणि मग तेलात सोडायची. अशाच प्रकारे आपण दुसरी chakli सुद्धा टाकून घेऊया. लगेच टाकल्याबरोबर झाऱ्याने त्याला हलवायचं नाही. थोडी chakli आपली झाली की मग त्याला अलटपलट करायचं. chakli आपली खालच्या बाजूने तळून झालेली आहे. आता आपण ती पलटून घेऊया.
दोन्ही बाजूने आपल्याला चकल्या छान तळून घ्यायच्या आहे. चकलीला बघा छान कलर आलेला आहे. आता आपण chakli काढून घेऊया. ही chakli जास्त तेलकट सुद्धा होत नाही आणि तेलात गेल्यावर तुटत सुद्धा नाही. अशा प्रकारे आपण आपल्या बाकीच्या चकल्या सुद्धा तळून घेऊ. चकल्या बघा मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहे. मस्त अशा कुरकुरीत आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. आता आपण या चकलीवर टाकण्यासाठी एक मसाला तयार करूया. आपण या ठिकाणी masala chakli तयार करत आहे. मसाला तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा छोटा चम्मच काळी मिरी पावडर घेतलेला आहे, 1 छोटा चम्मच चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा छोटा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर घेतलेला आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करायचं. हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण हा मसाला चकलीवर टाकायचा आहे. आता आपण चकल्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. 4-5 चकल्या आपण प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता याच्यावर आपल्याला मसाला भुरभुरायचा आहे. आता आपण चकलीची दुसरी परत लावून घेऊया. आता आपण याच्यावर सुद्धा मसाला छान भुरभुरून घ्यायचा. ही झाली आपली masala chakli तयार. मी तुम्हाला एक chakli या ठिकाणी तोडून दाखवते की आपली chakli किती मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. बघा, आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की आपली chakli किती मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. या चकल्या फक्त 10 मिनिटात तयार होतात आणि खायला तर खूपच भारी लागतात. अशा प्रकारे chakli तुम्ही नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.